खेळणी काढून ठेवले, सगळं घर वगैरे सारून घेतलं. आल्यानंतर थोडीशी साफसफाई असते. आणि आता वाजलेलं आहेत दोन. जेवण वगैरे आता जेवण वगैरे घेते आणि मग तुम्हाला संध्याकाळचं चला दाखवते. या दोन वाजताचं वातावरण असं आहे. नमस्कार मंडळी, cute shivraj यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आणि मंडळी, आज आहे होळी. होळीनिमित्त तुम्हाला सर् सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या दे देवीची काठी कशी तयार करतात ते दाखवणार आहे आणि हलकुंड कशी गोळा करतात ते दाखवणार आहे. तर माझे ग्रामस्थ मंडळ सगळे गेलेत लाकडे आणायला, हलकुंड आणायला. आणि माझ्या देवीची काठी पण काही लोक तयार करत तयार करत आहेत, तर ती मी तुम्हाला दाखवते आणि आमच्या गावची कशी पद्धत आहे ते पण दाखवते. तर बघूया.
कोणी घेतले न कोयती?
ही आहे माझ्या शेजारची उक्षीवाली आई, गवत काढायला होती, तुम्ही बघितलं असणार. आणि ही सगळी मंडळी आहे ना, आपली जतर काठी म्हणजे देवीची काठी तयार करत आहेत. आणि समय वगैरे असते, आमच्या देवीचं काही साहित्य असतो तर ते साफ साफ करत म्हणजे घासून वगैरे घेतात आणि ते जतर काठी तयार करतात. हे आमची सगळी ग्रामस्थ मंडळ मंडळी. आणि अर्धी लोक लाकडे तोडायला वगैरे गेलेत, अर्धी सानेवरती आहेत. तर चला बघूया.
आमच्या दाराशी हाय शिमगा, आमच्या दाराशी हाय शिमगा, बारा महिन्याचे पंधरा दिवसाचा खेळ रो ह्यो शिमगा. आमच्या
तर मंडळी, माझ्या देवीची काठी तयार झालेली आहे. बघताना तुम्ही तयार केली आमच्या ग्रामस्थांनी. कुठे नेते ढोलकी? होलीवर शिवराजाने लाकडू घेऊन जात आहे होळीवरती.
तिकडे ठेवून या.
शिवराज काय करतोस? आ शिवराज, इकडे बघ, काय करतोस? जोरात नाही वरीत. <laughs> नेतेत ना तू, नेतोस काय? आ सकाळी तुम्ही कधी आलात? मंडळी होळीवरती आहे ना सगळ्यांनी असे लाकडे जमा करतात, हलकुंड जमा करतात. तरी सगळी मंडळी लाकडे जमा करत आहे, हलकुंड जमा करत आहे. तिकडून मार असं तिकडून. ते वाऱ्यावर पोर कशी नेते. प्रिशा बा, प्रिशा प्रिशा. तिकडून मार असं तिकडून. ते असे सगळे लाकडे जमवत असतात. सगळी लाकडं गोळा केलेली आहेत मंडळी. आता होळीची तयारी चालू आहे. सगळी लाकडं होळी अशी खोदून ठेवतात आणि नंतर मग होम करणार.
तर मंडळी दिवसभरामध्ये हलकुंड लाकडं अशी जमा करून क करतात अशी आमचे ग्रामस्थ मंडळ आणि खूप मजा घेतात लाकडं गवत वगैरे आणत्यावेळी, कवल आणत्यावेळी. तरी तुम्हाला मजा दाखवलेली आहे. आणि आता रात्रीची होळी पण तयार केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आणि मंडळी हा आमचा दिवसभराचा हा दिवसभरामध्ये लाकडे, आमची देवाची काठी वगैरे कशी तयार केलेली त्या व्हिडिओ व्हिडिओमधून तुम्हाला मी दाखवले आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय मंडळी.